बघा महाराज, चौशून्यातून धरून अवतार मांडिले ठाण, मांडिले ठाण.
वा वा.
यानं ठाण मांडले भक्ती कारण.
भक्ती कारणवादी.
देवभक्तीचाच भू केला. देवभक्तीचाच भू केला, भक्त घरी आला, भक्त घरी आला, भक्त घरी आला. भावभक्तीचा पाहुणा दाखला भावभक्तीचा पाहुणा भावभक्तीचा पाहुणा दाखला दिला.
दिला. दाखला दिला. दिला हो दाजी ग दिग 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 दिग.
बघा, देवच्या कर्नाटक राज्यामध्ये ज्या वेळेला क्षीरसागरामध्ये विष्णुदेव झोपी गेले असताना महाराज,
हो. क्षीरसागरामध्ये श्री हरी विष्णू झोपेले गेले असताना
त्यांच्या कर्णाच्या कर्णमाळामधून
दोन दैत्य उत्पन्न झाले महाराज.
मधु आणि कैटभ दैत्य, या दोन दैत्यांनी त्या कर्नाटक राज्यामध्ये हाहाकार माजवला.
या पृथ्वी तलावरती हाकार माजवला.
ऋषी मुनींचा छळ करू लागले.
यज्ञांचा विध्वंस करू लागले, काही ब्राह्मणांचा छळ करू लागले.
छळ करू लागले. म्हणून त्या शंकराने अवतार घेतला तो त्या कर्नाटक राज्यामध्ये खंडेरायाचा. परंतु कर्नाटक राज्यामध्ये कोणी त्या खंडोबाला मानत नव्हतं महाराज, कोणी त्याची भक्ती करत नव्हतं. या महाराष्ट्रामधून पालाई नावाची गवळण
वा रे वा.
बालपणापासून नितांत
खंडेरायाची सेवा करीत होती.
नितांत सेवा करायची त्या शिवशंकराची.
वा वा.
म्हणून त्या पालाईसाठी त्या पालाई गावाला आले कसे आणि नाही कसे?
सांगायला पाहिजे.
गळ्यामध्ये सैली भंडारी, गळ्यामध्ये सैली भंडारी, वारुवार साली शिवा अवतारी, चाले मल्हारी.
चाले मल्हारी.
देव येऊन उतरले
गावाच्या दुरीवरती.
येऊन उतरले पाल देव येऊन उतरले पाल पेंबारी ना
पेंबारी वादी नवदा दिग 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 दी दी दिग दी.
वरवरती सर झाले महाराज.
हा.
गळा भंडारी, शिवावतारी, शोभत मल्हारी.
हा.
देव येऊन उतरले त्या पालपेंबरी.
वारे वा.
पालाई नावाची गवळण त्या शिवशंकराला हात जोडून प्रार्थना करायची महाराज.
बर.
हे शिवशंकरा देवा,
हा.
बालपणापासून तुमची नितांत भक्ती केली.
नितांत भक्ती करते देवा,
80 वर्षाचं वय झालं माझं, परंतु माझ्या तुम्ही भक्तीसाठी आले नाही देवा.
माझा उद्धार केला नाही देवा,
मला एकदा तरी दर्शन द्या देवा.
आणि माझ्या जीवनाचा उद्धार करा देवा.
त्या पालाई गवळणीला त्या शिवशंकरांनी स्वप्नामध्ये सांगितलं होतं महाराज.
काय सांगितलं होतं?
दृष्टांत दिला होता. अलीकडे पाली पलीकडे पेंबर मध्ये वाहते ती तराळा नदी. त्या तराळा नदीच्या तीरावरती ज्या ठिकाणी तुझी काळी कपिली गाय पाणवणार त्या ठिकाणी मी तुला स्वयंभू अवतारामध्ये दर्शन देणार.
हा.
ती वेळ आता आली आहे. पालाई गवळण त्या देवाला हात जोडून उभी राहिली आणि काय म्हणू लागली?
काय म्हणू लागले?
ऐकलं का म्हटलं देवाजी देवा देवा,
हा पालाई.
तुम्ही माझ्या भक्तीसाठी इथपर्यंत आला देवा, धन्य झाले देवा.
ऐकलं म्हणलं पालाई, मी भक्त वत्सल आहे का पालाई,
मला काहीतरी वगमान दे देवा, माझ्या जीवनाचा उद्धार करावा.
असं म्हणून त्या देवानी त्या पालाईला काय वगमान दिला.
हा, काय दिला? जाणार म्हटलं सतयुग, येणार कलियुग. या कलियुगामध्ये मानव लोकांमध्ये लग्न होणार.
मानव लोकांमध्ये लग्न होणार.
चांदीचा गेटा म्हटलं त्या नवरदेवाच्या गळ्यामध्ये घालणार.
वा वा
देवानी नागरूपामध्ये त्या पालाई गवळणीला दर्शन दिलं. त्या नागाचा गेटा झाला आणि तो गेटा खंडोबाच्या पूजेसाठी वापरतात महाराज आणि नवरदेवाच्या गळ्यामध्ये घालतात.
वा वा. म्हणजे त्या खंडेरायाने त्या पालाईला आशीर्वाद दिला, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य तारे असतील तोपर्यंत तुझ्या नावाचं प्रतीक म्हणून चांदीचा गेठा माझ्यावाल्या पिवळ्या भांडाऱ्याने माखलं जाणार आणि माझ्यावाल्या घाटावरती आणि नवरदेवाच्या गळ्यामध्ये असणार.
आहा, आहा,
हे तुझ्या नावाचं प्रतीक म्हणलं पालाई.
असणार म्हटलं महाराज. पालाई गवळण काय बोलू लागली त्या खंडेरायाला महाराज?
काय बोलू लागले?
ऐकलं का देवा? अहो मी बालपणची विधवा देवा, माझ्या का दारामध्ये कोणाचं शुभ कार्य होणार नाही.
असं
तुमची वरात माझ्या दारामधून जाऊ द्या.
म्हणून देवानी आशीर्वाद दिला कसा?
तिमसेटवाण्याची कन्या म्हटलं ती माणसा उपवर झाली वेळेला.
नेवासा नगरी तिमसेट वाण्याची मुलगी नाव तिचं म्हाळसा, ती लग्नासाठी उपवर झाली.
माळसा, आहा.
आणि त्या खंडोबाचं आणि म्हाळसाचं लग्न
पौष पौर्णिमेला झालं म्हटलं त्या पाली गावाला.
पौष पौर्णिमेला त्या पाली गावामध्ये लागलं आणि त्या देवाची
पौष पौर्णिमा शुद्ध बारशी महाराज लग्न लागते पेमराला आणि ती वरात त्या पालाईच्या दारामधून निघाली. पालाईला वरमाईचा मान दिला, पालाईला वरमाईचा मान दिला आणि वरात नेली म्हटलं पालाईच्या दारामधून.
पालाईच्या जीवनाचा उद्धार केला. वा वा. पालाईच्या अंगणामधून त्या देवाच्या हत्तीवर सजून अंबारीमध्ये वरात निघलेले आहे.
माणसाचं आणि खंडोबाचं लग्न झालं महाराज.
वा वा.
आणि पालाई गवळणीला सांगितलं, ऐकलं का म्हटलं पालाई, तुझं नाव पालाई म्हणून आजपासून या गावाला पाली पाली नावाने ओळखणार.
हा. हा देवा, पाली या नावाने ओळखणार.
असं म्हणून आनंदाने राज्य करू लागले देव त्या पाली गावाला.
वा रे वा.
पुढे प्रकार काय झाला?
काय झाला?
संगमनेरचा वालकर राजा महाराज होलम राजा पायी यात्रा करू लागला. 80 वर्षाचं हृदय पण आलं. देवाला काय म्हणायला लागला, ऐकलं का म्हटलं देवा, आता मला तुमच्या दर्शनाला येवत नाही, तुम्ही माझ्या सोबती माझ्या संगमनेरला यावा,
हा. ऐकलं म्हणलं होलम राजा,
मरेपर्यंत तुमची सेवा करीन देवा देवा.
होलमा मी भक्त वत्सल आहे, भक्तासाठी अवतार घेतो जगजेठी ठाई ठाई.
आहा, भक्तवत्सल आहे. बर.
मी तुझ्या संगमनेर नगरीला येणार काय नवल नाही, परंतु माझी एक आट आहे तुला मान्य.
आहा, काय देवा?
मी तुझ्या इच्छा प्रेमानं मी संगमनेर नगरीला येणार,
संगमनेर नगरीला येणार.
परंतु तू पुढे चालणार, मी तुझ्या पाठीमागे चालणार.
आहा,
तू पाठीमागे वळून बघायचं नाही,
ज्या ठिकाणी तू मागे फिरून पाहणार
त्या ठिकाणी मी स्वयंभू अवतार धरणार रे ओलम राजा.
चालन देवा.
हा.
असं बोलता चालता वलमराजा पुढे देव पाठीमागे चालू लागले. देवा आले कुठे म्हटलं, देवा जेजुरीता, देवा जेजुरीता आला,
हा. कोणाला कळे न कोणाला, कळे न कोणाला.
भावभक्तीचा पाहुणा दाखला, भावभक्तीचा पाहुणा दाखला, भावभक्तीचा पाहुणा दाखला दिला
दिला दिला दिला हो दाजिग दिग दिग दी.
देव त्या जेजुरी गावामध्ये आले महाराज.
आणि एवढ्यामध्ये त्या होलम राजाच्या मनामध्ये आलं.
आहा.
बोलताना चालता आपण जेजुरी गावापर्यंत आलो.
परंतु देव आपल्या
देव आपल्या पाठीमागे आहे की नाही? देवाने आपल्याला फसवलं की काय?
आहा.
पाठीमागे वळून बघायला पाहिजे.
बर.
आणि तेवढ्या त्या होलम राजाने पाठीमागे वळून बघितलं.
आहा.
बघितलं तर देव पाठीमागे चालत होते. देवाने सांगितलं, होलमा, तुझा माझ्यावर विश्वास नाही. 80 वर्षापासून तू माझी वारी करतो, माझ्या दर्शनाला येतो, तरी तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल भेद आहे, अविश्वास आहे.
बर. आहा.
ठरल्याप्रमाणे मी आता या ठिकाणी स्वयंभू अवतार घेणार.
देवा, जन्मजन्मी पूर्ण असं काहीतरी भगवान देवा.
हा. होलमा, तू पाठीमागे वळून बघितलं, दुःखी झाला, कष्टी झाला मनाला.
दुःखी झाला. आहा.
परंतु जोपर्यंत चंद्र आणि सूर्य तारे आहे तोपर्यंत काठी शिकरीचा मान तुला.
बर. तुझा शेळ्या मेंढ्याचा शेकाटा पंचरत्नांनी सजवायचा.
शेळ्या मेंढ्याचा. वा वा.
सभा हाताचा आगळखंड बांधायचं.
हा.
ज्यावेळेस तुझी काठी शिकरी लागणार हो आपल्या माही पौर्णिमेला, तेव्हा तुझ्या काठीला सव्वा हाताचा आगळखंड वाढणार.
वा वा. हा. वा वा.
पहिला शिकरीचा मान तुला, नंतर बाकीच्यांना, असं बोलून देव त्या ठिकाणी थांबले महाराज.
हा. वा वा.
त्यानंतर देवाला भेटलं कोण? भेटले होळकर राव. भेटले होळकर राव, मनामध्ये बाबा उघडावे डोळा, भक्तीचा डोळा उघडावे डोळा. 12,000 घोडा
स्वार्थिक तयार केला, स्वार्थिक तयार केला,
12,000 घोडा 12,000 घोडा सारथिक तयार केला हो दाजी ग.
दिगा दिगा दिग दिग.
इंदाचा होळकर राजा महाराज
हा.
त्या जेजुरी गावामध्ये राहत होता.
वा रे वा.
आईला राणी होळकर त्यांची पत्नी होती.
वा वा.
त्या आईला राणी होळकरांना पुत्र संतती नव्हती.
हा.
आणि देव त्या गावामध्ये आले हे कळल्याची वार्ता कळाल्यावरती आईला राणीने नवस केला त्या खंडेरायाला.
हे जेजुरीच्या खंडेराया,
तू जर खरंच सत्वाचा असशील,
पुत्र देशील माझ्या वंशाला,
माझ्या वंशाचा दिवा उजवा करशील तर तुझ्या गडाला
9 लाखाची पायरी बांधणार.
पायरी आणि दीपमाळ बांधणार.
वा वा.
मग त्या आयल्या राणीला देव पावला म्हटले महाराज.
वा रे वा.
मल्हार नावाचा पुत्र झाला.
हा.
त्या आईला राणीने काय केलं?
काय केलं?
कंगन मोडून कीर्त केली. आईला राणी होळकर होऊन गेली.
वा वा.
आणि 9 लाखाची गड जेजुरी बांधली.
वा वा.
परंतु त्या जेजूरगडाला त्या पायरी बांधायला 9 लाख खर्च आला त्या काळामध्ये.
खर्च. म्हणून 9 लाखाची पायरी गडजेजुरी म्हणतात महाराज.
तशी गड जेजूरगडाला पायऱ्या किती येतो बाबा? ओनली 447, 447 पायऱ्या म्हटल्या महाराज.
वा वा.
इकडनं मोजल्या तरी तेवढ्याच आणि तिकडनं मोजल्या तरी तेवढ्याच, आहे का नाही बाबा? म्हणून पुढे झालं काय आणि नाही काय?
काय झालं?
भेटल्या होळकर राव. भेटल्या होळकर राव, मनामध्ये भाव उघडावे डोळा भक्तीचा डोला. 12,000 घोडा सारथी तयार 12,000 घोडा सारथी, 12,000 घोडा सारथी तयार केला हो दाजी ग.
केला आधी. सार्थक तयार केला आधी. दिगा दिगा दी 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 दी.
12,000 घोडा सारथी तयार केला आणि देवाला सामोरे कोण गेला?
कोण गेला?
त्यानंतर पुढे प्रकार काय झाला?
हा.
देव म्हटलं त्या जेजूर गावामध्ये आले, आयला राणी निगाडाला पायरी बांधली, परंतु त्या कडे पठारावरती देवानी ठाण मानलं कसं आणि नाही कसं महाराज? आणि कुठल्या नक्षत्राला बांधलं?
कुठल्या?
पौष महिन्यात शुद्ध बारसा. पौष महिना शुद्ध बारसा तारका नक्षत्र ना अरे दिवस पाहुणे भानवार. या नटान मांडले कडे पठारा, या नटान मांडले कडे पठारा, या नटान मांडले कडे पठारावर हो.
वरादी वरादी दाजी गदी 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 दी.
बघा महाराज, पौष महिना शुद्ध बारस तारखा नक्षत्र दिवस पाहुणे भानुवार, देवाने ठाण मांडले त्याकडे पठारावर. ते ठाण मांडलं कसं आणि नाही कसं? दोन लिंग पहा शेजारी, दोन लिंग पहा शेजारी, तिसरे सव्वा हाताच्या वरी. तेच लिंग बानूचे बानू चंदन, तेच लिंग बानूचे बानू चंदन, तेच लिंग बानूचे बानू चंदन.
पुरी दी. बानू चंदन पुरी दी. पुरी हो दाजी गदी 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 दी दी दी.
बघा, दोन लिंग पहा शेजारी, तिसरे सव्वा हाताच्या वरी, तेच लिंग बानूचे
बानू चंदन पुरी दी.
हो. अशा प्रकारे देव या जेजुरगावामध्ये आले महाराज आणि या महाराष्ट्रामध्ये राहू लागले.
वारे वा. आणि प्रसिद्ध ठाणे ते जेजुरीचं असं या ठिकाणी जगामध्ये होऊन गेलं.
आहा,
म्हणून ते जेजुरीची महिमा कशी.
म्हणून तो खंडोबा आहे कसा आणि नाही कसा. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं.